त्यानुसार आम्ही दरवर्षी आता 6 ते 7 वर्षापासून कंटिन्यू सोयाबीन कांदा, सोयाबीन झाली कांदा, सोयाबीन झाला कांदा.
सोयाबीन कांदे, सोयाबीन कांदे, कांदे.
पहिले 2-3 वर्ष सोयाबीन पीक, कांदा चांगला आला, पण एवढ्या 3 वर्षापासून ते ज्याप्रमाणे त्याची वाढ व्हायला पाहिजे ती वाढ होईना.
तुमचा अनुभव.
आमचं एक म्हणजे एकच पीक चालू आहे दरवर्षी, फेरपलट आम्ही शक्यतो केलीच नाही अजून.
बरोबर. नाही नाही, हे बघ, दरवर्षी एकच पीक नसतं पावसाळ्यात.
आणि पावसाळ्यात शक्यतो उताराच्या दिशेने आम्ही सरी वगैरे काढतो, का अतिरिक्त जे पावसाचं पाणी ते लवकर निघून जावे, जमिनीच्या बॅक्टेरिया वगैरे जास्त मरू नये त्याने पाणी साचल्यामुळं.
मला जर निसर्गाने जर मका दिलेली आहे तर मक्याच्या कणसावर तुमचा अधिकार आहे, पण ताट्यावर आणि पालावर तिचा अधिकार आहे.
बरोबर आहे, तिचा अधिकार. आमच्या रानामध्ये तरी जे बाळसं आहे पिकाचं ते धरलं गेलं पाहिजे.
बरोबर
आता माझा आंबोनाचा स्प्रे मारलेला आहे मी याला, कारण पिवळा जितका पडला प्लॉट तो आंबोनच्या आधी स्प्रे मारला, त्याच्यानंतर आंबोन दिलं, तणनाशक मारलं, मग त्याच्यानंतर दुसरा स्प्रे आणि परत लावला पुन्हा.
बरोबर. हा, परंतु आमच्यासारखे कधी मधी व्हिडिओ पाहणारे काही जण ट्रोल करतात, हे शक्यच नाही, 4-4 किलो मध्ये आमचं रान लागत नाही. तुमचं काय मत याच्यावर?
मी स्वतः रोपे जो 12 किलो टाक.
संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील डोणगाव ह्या नगरीमध्ये सोमनाथ भाऊ डांगे आणि महेश भाऊ निर्मळ, अनुक्रमे सोमनाथ भाऊचे 11 एकर आणि महेश भाऊचे 10 एकर असे उन्हाळ कांद्याची लागवड झालेल्या कांद्या प्लॉटमध्ये आपण त्यांच्याकडून कांदा शेतीचं मार्गदर्शन घेण्यासाठी आणि कांद्याचे धडे गिरवण्यासाठी या ठिकाणी आपण आज उपस्थित झालेलो आहोत. आजचा व्हिडिओ बनवण्याचा हेतू किंवा व्हिडिओ काढण्याचा हेतू एक, कांदा पीक करताना त्या रानाची निवड असेल आणि हा गंगामाईच्या कुशीत, गोदामाईच्या कुशीत वसलेला हा आपला परिसर, सगळे हे उचल पाणी आहे गोदावरीवरून. या जाड रानामध्ये पहिले 45-50 दिवस हा जोमदारवाडीचा जो काळ असतो हा किती महत्त्वाचा आहे, या संदर्भात आपले काही प्रश्न आहे, हे प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. तर पहिला जो प्रश्न आहे सोमनाथ भाऊ आणि महेश भाऊ यांना माझा असा, तुमचे शेजारी फक्त रस्ता आडवा आहे दोघांच्या प्लॉटमध्ये आणि यामध्ये सोमनाथ भाऊचे जे कांदे आहे तर हे मागील एक ते सांगतात, मी जशी जमीन घेतली तसं आजपर्यंत ह्या जमिनीला फक्त सोयाबीन कांदे, सोयाबीन कांदे हीच पीक पद्धती माहिती आहे आणि शेजारीच आणि ऊस काही प्रमाणात, तर शेजारीच महेश भाऊ आहे, त्यांनी आपल्याला बोलण्याच्या ओघात हे सगळं सांगितलं.
बरोबर.
मागच्या हंगामात कपाशी होती, त्यानंतर आपण कांदे केले, त्यानंतर आता जो गेला हंगाम त्यामध्ये मका होती आणि त्यानंतर आपण कांदे केले. मग ह्या फेरपालटीचा त्या पिकाच्या जोमदारवाढीवर किती मोठा परिणाम दिसतोय ह्या या ठिकाणी आपल्याला ह्या व्हिडिओत पण पाहायला मिळेल. आणि जर आसपासचे कोणी शेतकरी असेल तर प्रत्यक्षदर्शीने आपण येऊन बघितलं तरी चालेल. मग अधिक दर्जेदार उत्पादनासाठी आपल्याला इथून पुढे काय चुका टाळायच्या आहे, काय काळजी घ्यायची आहे, या सर्व गोष्टींची उत्तरं पुढील 10-15 मिनिटात ह्या दोन्ही प्रगतशील शेतकऱ्यांकडून आपल्याला घ्यायची आहे.
तर सोमनाथ भाऊ, आपण किती दिवसापासून ह्या ठिकाणी ही जमीन करतात किंवा कसतात आणि काय आपले अनुभव आहे हे जरा आपल्या शेतकऱ्यांबरोबर आपण शेअर करावे.
मी 2012 साली जमीन घेतलेली होती डोणगावमध्ये आणि त्याच्यानंतर मी सोयाबीन कांदा एक वर्ष मका केली, पण मका थोडीशी आमचे जास्त हाल झाल्यामुळे कांदा रोप लावणीसाठी आले, पण मकाचा वावरच तयार नव्हतं.
बर.
मग त्याच्यावर निर्णय त्याच्या दुसऱ्या वर्षापासून
नाही, ते मका अनुष काही अंशी लेट झाली असेल, पण तसं जर पाहिलं तर माझ्या माहितीनुसार मग सोयाबीनच्या खळ्यापेक्षा मक्याचं खळं सोपं आहे.
लेट झाली ती, लेबर त्यावेळेस भेटत नव्हतं. मग सोयाबीन हा
लवकर होत.
सोपं आहे आम्हाला ते हार्वेस्टिंग करायला झालं ते.
मग ते आणावं झालं आणि तुमच्याकडून ते झालं.
आणि त्याच्यामुळे आम्ही नंतर डायरेक्ट सोयाबीन वळालो. सोयाबीन लेबर पण मुबलक भेटतं आणि ते झटपट वावर तयार होतं. त्यावेळेस आम्ही दरवर्षी आता 6 ते 7 वर्षापासून कंटिन्यू सोयाबीन मका, आपलं सोयाबीन कांदा, सोयाबीन झाली कांदा, सोयाबीन झाला कांदा.
सोयाबीन कांदे, सोयाबीन कांदे, कांदे.
पहिले 2-3 वर्ष सोयाबीन पीक कांदा चांगला आला, पण एवढ्या 3 वर्षापासून ते ज्याप्रमाणे त्याची वाढ व्हायला पाहिजे ती वाढ होईना. आणि इथं शेजारी यांचा प्लॉट आहे, यांचं मागच्या वर्षी काहीतरी कपाशी होती, आता मका केले होते, मग त्यांची ग्रोथ चांगली झाली.
हा, याच्या मागच्या वर्षी कपाशी होती.
पण आमचं काय राहिलं, आता मागच्या वर्षी थोडंसं डाऊन होतं, या वर्षी थोडंसं त्याच प्रकारे डाऊन आहे.
बर
बरं स्प्रे चालू आहे, खतं त्याप्रमाणे चालू आहे, सगळं ओके चालू आहे, पण जी ग्रोथ पाहिजे त्याप्रमाणे ती होऊन राहिली. फक्त आमचं एकच आहे का फक्त सगळ्या अख्ख्या प्लॉटमध्ये सोयाबीनच आहे, दुसरं कोणतंही पीक करत नाही, कपाशी करत नाही, मका करत नाही. मग जी ग्रोथ व्हायला पाहिजे ती ग्रोथ त्याप्रमाणे तिची होईल.
बर
फक्त हिरवा दिसतोय प्लॉट, पण जी खालची मांड हे दिसायला पाहिजे ना त्याप्रमाणे जवळपास 25-26 डिसेंबरची लागवड आहे, 25ची लागवड, हो 25 डिसेंबरची लागवड आहे, पण ग्रोथ अजून त्याप्रमाणे फास्टमध्ये होईना.
बर. 25 डिसेंबरची लागवड आहे, तुम्ही बोलताना सांगितलं. हो,
आणि शेजारी त्याच्यापेक्षा लेट प्लॉट आहे, त्याची ग्रोथ आमच्यापेक्षा थोडीशी शायनिंग बरी आहे त्या प्रमाणामध्ये.
काय कारण वाटतं बरं तुम्हाला एकंदरीत तुमचा अनुभव?
आमचं एक म्हणजे एकच पीक चालू आहे दरवर्षी, फेरपलट आम्ही शक्यतो केलीच नाही अजून.
बरोबर. नाही नाही, हे बघा, सोयाबीन तर एखाद्या वर्षी असावी, एखाद्या वर्षी कपाशीचं मल्चिंग असावं, एखाद्या वर्षी मक्याचं मल्चिंग असावं, हे इथपर्यंत ठीक आहे.
हो.
परंतु बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आपण पुस्तकी जातो त्यावेळेस मुगाचं बेवड फार चांगलं समजलं जातं किंवा सोयाबीनचं बेवड फार समजलं जातं, हरभऱ्याचं चांगलंच आहे,
बरोबर आहे. बरोबर आहे. मुगाचं, हरभऱ्याचं. हो,
हो
हरभऱ्याचं काही विषय नाही. पण हे सगळं असताना सुद्धा एखाद्या वेळेस ते कांदा पीक तिथं चालत नाही.
नाही चालत.
त्याचं कारण माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला. मूग असेल, सोयाबीन असेल, यावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जरी नजरेने दिसत नसला तरी तो असतोच आणि शेवटी हा पाला पडून सगळ्या जमिनीवर आच्छादन
अच्छा तयार होत.
अच्छा जाणवतं.
तयार होतो. एखादा 2 वर्ष ठीक आहे, पण हे जर वारंवार जर होत राहिलं तर जमिनीच्या पोटात ती बुरशी त्या प्रमाणात वाढत जाते.
हो.
उदाहरणार्थ मुगावर भुरी फार असते.
बरोबर आहे.
बऱ्याच वेळेस वातावरण जर शेवटच्या कालावधीमध्ये सोयाबीनला जर ढगाळ राहिलं तर सोयाबीनवर सुद्धा भुरी असते, ती डोळ्यांनी जरी दिसत नसली तर.
नाही,
पांढरे पानं तयार होतात.
आणि कांद्यामध्ये सुद्धा महत्वाचं, कारण जमिनीच्या पोटात वाढणारे पीक येते आणि नेम काय आहे, जिथं ओलावा तिथं बुरशी, आणि तो
हो.
बरोबर आहे.
कंद कंटिन्यू 8 दिवसाला 15 दिवसाला पाणी असल्यामुळे, 20 दिवसाला पाणी असल्यामुळे तिथं ती बुरशी डेव्हलप होते आणि मग परिणामी त्याचा पिकाच्या वाढीवर, उत्पादनावर हा परिणाम तिथं होत असतो.
परिणाम होतो त्याचा.
हीच जर पिकाची फेरपालट पाहिजे, आता ती उदाहरणार्थ मका असेल, मका हे पीक असं आहे, 2 वर्षातून 3 वर्षातून एक वर्षी मका, एक वर्षी कपाशी, एक वर्षी सोयाबीन अशी फेरपालट पाहिजे. रानात असणारी मस्ती पूर्ण काढून टाकतात.
हो, मका इतकी वाढते इथे.
तर मक्याचा बेर
मी मका पण मका इतकी फास्टमध्ये वाढते, ॲव्हरेज भरपूर निघतं, तसं काही नाही. फक्त आम्ही ते म्हणजे करतो कशामुळे नाही, लेबर भेटत नाही बरं.
बरोबर
मकाचे कणसं खोडणं, ते सोंगणं, ते थोडं किचकट काम राहतं.
तेच काढून
तर सोयाबीन कसं फर्स्टमध्ये लवकर होतं, कांदे लवकर लवकर होते, मकामध्ये थोडंसं टाइमपास जास्त होतो.
तरी पण आता हे जे पाणी तुमचं चालू आहे, कांदा येत्या 25 तारखेला 2 महिन्याच होतोय, 25 फेब्रुवारीला.
हो. हो, 25 फेब्रुवारी.
ह्या पाण्याला आपण जो स्प्रे घेणार आहे याच्यावरती बऱ्यापैकी सुधारणा दिसेल आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण हा प्लॉट 170-180 पर्यंत घेऊन जाण्याचा आपला या प्लॉटचा प्रयत्न राहील.
हॅलो.
महेश भाऊ, तुम्ही किती दिवसापासून हे क्षेत्र कसतात आणि तुमची पिकाची फेरपालटीची पद्धत कशी आहे ती जरा आपल्या शेतकरी बांधवांना आपण समजून सांगावी.
आता माझ्या अनुभवानुसार तरी एक मी जसं शेती करतो, पहिले काही शिक्षणात दिवस गेले, त्याच्यानंतर जशी शेती करतो एक 8 ते 10 वर्षापासून, तर त्याच्यानंतर जे पानकळी पीक आहे आपलं ते बदलून बदलून विविध पीक राहतं.
हा, बर बर, हा, पावसाळ्यात वेगवेगळी पिकं घेतात, म्हणजे सलग, हा, दरवर्षी एकच पीक नसतं पावसाळ्यात.
हा, पावसाळ्यात वेगवेगळी पिकं घेतो आणि पावसाळ्यात शक्यतो उताराच्या दिशेने आम्ही सरी वगैरे काढतो. का अतिरिक्त जे पावसाचं पाणी ते लवकर निघून जावे, जमिनीच्या बॅक्टेरिया वगैरे जास्त मरू नये त्याने पाणी साचल्यामुळं, व्यवस्थित जेवढं पाहिजे तेवढंच मिळावं आणि कमी ताण भेटलं तर आम्ही परत त्याला पाणी देऊन टाकतो.
हा,
असं कपाशी असो, मका असो, सोयाबीन नाही घेतली अजून, आणि कपाशी मका ह्या दोनच आलटपालट करीत असतो. तर त्याचा दरवर्षीप्रमाणे चांगला रिझल्ट मिळतो पिकामध्ये. कांद्याची पिकं पण त्याने कमी खतामध्ये पण चांगले दर्जेदार येऊन जातात बुवा. एक ॲव्हरेज तुम्हाला चांगलं भेटून जातं. कधी बा प्लॉट फ्लॉप गेला किंवा कधी अचानकच तुम्ही सगळे खतं टाकताय, डेव्हलपच होत नाही, कधी लेट लावला तरी पण तो निघूनच येतो. अशा काही प्रमाणात सरासरीमध्ये चांगल्या प्रकारे त्याचा फायदा मिळतो पीक फेरपालटीचा.
शिक्षण सोडून किती वर्ष झाले आणि किती दिवसापासून तुम्ही ह्या काळ्या आईशी बोलताय?
2016 पासून. 16 पासून.
2016 पासून तुम्ही ही जमीन कसताय.
हा हा हा,
तर पिकाच्या फेरपालटीचा फायदा तुम्हाला तर होतोच आहे.
फार मोठा आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला एक प्रश्न असा आवर्जून सांगायचा आहे, जे पहिलं पीक घेतो, कपाशी असो मका असो, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
हा हा,
आज आपण फक्त जमीन क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करतो, तण असो मारून टाकणे, अतिरिक्त तणनाशके वापरणे, त्याचा वापर जास्त करायचा, जादा ML नाही करायचा, मोठं गबळ झालंय, दुकानदारांनी सांगितलंय 20 ml नाही घ्या, आम्ही 30 ml न करून घ्यायचं, 10 ml जादा घ्यायचं.
बरोबर, हा, आपण 30 ने टाकायचं. हा, हो,
आपण जमिनीची कुठंतरी सेंद्रियता खालवतोय, त्याची जो शेती जो कसतोय त्याने तिची जाण ठेवली पाहिजे.
हा, मृद अवस्थेत घेऊन जातो, ठेवली पाहिजे.
शेतीतून नुसतं घेऊन जायचं नाही तर तिला दिलं पण पाहिजे, असं आहे.
पुढची पिढी आपली तिच्यावरच पोट भरणार.
आणि आपण मका आहे किंवा कपाशी, कपाशीचा कापूसच घरी घेऊन जावा, मक्याचा भुट्टाच फक्त घरी घेऊन जावा आणि त्याचा पूर्ण त्याची तिचं तिला दिलं पाहिजे.
<laughs> हा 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 हा, ते तिचं तिला दिलं पाहिजे, तिचं तिला दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
कमीत कमी तिला तिचा अवशेष तरी द्या.
बरोबर, नेमच तोय, निसर्गाचा नेम तोय.
फळ तुम्ही घेऊन जा, हा, त्याचं कुट्टी करा, ज्या प्रमाणात तुम्हाला भुसा करता येईल.
तुम्हाला जर निसर्गाने जर मका दिलेली आहे तर मक्याच्या कणसावर तुमचा अधिकार आहे, पण ताट्यावर आणि पालावर तिचा अधिकार आहे, ते तिला दिलं पाहिजे, हे जपलं पाहिजे, 100% जपलं पाहिजे.
बरोबर आहे, तिचा अधिकार आहे. हे जपलं पाहिजे, हे जपलं पाहिजे, सेंद्रियता जपली पाहिजे. आता वावगा सोमनाथ डांगे आणि आमच्या या प्लॉटमध्ये काही 10 दिवसाचं अंतर आहे, पण पिकामध्ये त्या प्रमाणात दिसून येत नाही.
बरोबर, फरक दिसतोय.
या हा ताळमेळ का झाला किंवा हा असमतोल का झाला, त्या अनुषंगानेच तुम्हाला आज बोलावलं गेलं इथं.
बरोबर. आता दुसरा महत्वाचा प्रश्न तुम्हाला दोघांना मिळून राहील माझा.
हा
जाड राणा आहे, दंडकारण्यात आपण आता उभे आहोत, बरोबर आहे?
बरोबर आहे. हा हा हा, जाट राणे एकदम.
तर पहिल्या 50 दिवसाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आमच्या अनुभवानुसार जसं मी लहानपणी शेती बघायचो आणि जेव्हापासून मी करतो, जेव्हापासून मी कष्ट करायला लागलो किंवा वेगवेगळे औषधं खतं वापरायला लागलो, बुवा पिकं माझ्या मर्जीनुसार नाही, आपण हे पीक करू ते पीक करू असं घ्यायला लागलो. आमच्या रानामध्ये तरी जे बाळसं आहे पिकाचं ते धरलं गेलं पाहिजे.
मोडू नाही द्यायचं पहिले 50 दिवसामध्ये,
बाळशामध्ये पीक उठलं,
पहिले 50 दिवस महत्वाचे आहे.
पहिले 50 दिवस मोडू.
बाळशात जर पीक जमलं तर ते पीक जमलं, बाळसं जर मोडलं
बरोबर.
इकडं कसं आहे, आमच्याकडे लोक काय म्हणतात, पहिला स्प्रे आंबवण्याच्या आधी घेणं चुकीचं आहे.
हा हा,
आंबवणं झाल्यानंतर तणनाशक मारल्यानंतर पहिला स्प्रे घेतात. आता माझा आंबवण्याच्या स्प्रे मारलेला आहे मी याला, कारण पिवळा जितका पडला प्लॉट तो आंबवण्याच्या आधी स्प्रे मारला, त्याच्यानंतर आंबवून दिलं, कोरड्यात तणनाशक मारून घेतलं पुन्हा उजून, आणि आंबवून झाल्यानंतर तणनाशक मारलं वाटतं, मग त्याच्यानंतर दुसरा स्प्रे.
बरोबर बरोबर. हा हा हा
आणि इथं कसं काही लोकांचं कसं आहे, डायरेक्ट तणनाशक मारल्याचा स्प्रे, म्हणजे आंबवून झाल्यानंतर तणनाशक मारायचा मग स्प्रे पडतो, मग ते त्या प्रकारचं वाढ होत नाही त्यांच्यावर.
हा, बरोबर. म्हणजे आपण जो प्रोग्राम डिझाईन केलेला आहे, आपण मागील 4-5 वर्षापासून त्यावर काम करत आहोत. सलग पहिल्या 3 पाण्याला 3 स्प्रे, पहिले पिकाचे 50 दिवस महत्वाचे, याच्यावरती आपण फार काम करतो आणि हीच अधिक उत्पादनाची गुरुकिल्ली मी तरी समजतोय. आणि महत्वाची गोष्ट अशी, पहिल्या 2-3 पाण्याला जर स्प्रे घ्यायचे असेल तर आपल्याकडून आवर्जून गंगथडीला एक चुका होतात. कॉन्टॅक्ट फंगिसाईड उदाहरणार्थ M45 साफसूफ मारून लोक पीक वाचवण्याचा प्रयत्न करतात. परंतु माझं मत असं किंवा तुम्ही आता इतके दिवस पहिल्या जर 3 फवारण्याला जर आंतरप्रवाही बुरशीनाशकाची जर शिफारस झाली, वापरलं जर गेलं, ते पीक इतक्या चांगल्या प्रमाणात ग्रोथ घेतं आणि इतक्या चांगल्या प्रमाणात ते बाळसं पकडतं आणि मग पुढचे कामं आपल्याला फार सोपे होऊन जातात. अजून महत्त्वाचा एक विषय, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये 1.5 किलोमध्ये 2 किलोमध्ये 1 एकर रान लागतं असं बऱ्याच ठिकाणी सांगितलेलं, अशा रानात सुद्धा लागतं. आता तुम्ही सुद्धा इथं हे ज्या डोंगराच्या पलीकडे तुमचं रोप होतं, बरोबर, माथ्यावरचं रान होतं आणि 2 किलोमध्ये तुमचं सरासरी 1 एकर रान लागलंय. अक्षयचं बी आहे तुमचं आत्ता, बरोबर, 1.5 ते 1.75 किलोमध्ये रोप विकलेलं आहे त्यांनी.
1.5 ते 1.75 किलो मध्येच लागलेले आहे. 1.5 ते 1.75 किलो मध्ये मी माझं घरचं लावून रोप विकलेलं आहे, प्लस माझं घरचं ते दुसऱ्या क्षेत्रात लावलं. पण
परंतु आमच्यासारखे कधी मधी व्हिडिओ पाहणारे काही जण ट्रोल करतात, हे शक्यच नाही, 4-4 किलो मध्ये आमचं रान लागत नाही. तुमचं काय मत याच्यावर?
मी स्वतः रोप जो 12 किलो टाकलं होतं, 12 किलो मध्ये एवढं लागवड होऊन 4 एकरचं रोप विकलेलं आहे मी.
हा, म्हणजे 1.5 ते 2 किलो मध्ये एकर लागतच,
हो लागतंच रोप जर चांगला, आता माझा प्लॉट रोपाचा इतका भारी होता, तुम्हाला सगळा व्हिडिओ टाकले, फोटो टाकलेले होते मी आणि तुमच्या सल्ल्यानुसारच सगळा प्लॉट केला मी रोप असतो.
बरोबर आहे, पाहिलेले बरोबर.
माझ्या नंतर आधीचे जे रोप होते त्यांचे माझ्यापेक्षा लागवड लेट झाल्या, मी 50 दिवसामध्ये रोप लावायला चालू केलं होतं.
हा, आणि तरी लोक म्हणतात बरोबर.
हे रोप जे आहे ना, हे कांदे, हे 50 दिवसाचं रोप होतं त्यावेळेस लागवड चालू झाली होती माझ्या.
आणि तरी लोक म्हणतात नदी काठचं अतिशय पाण्याचा भाग, पावसाळ्यात रोपं जमलेली नाही, ही कशी जमली? तसेच महेश भाऊचाही तीच परिस्थिती.
जमतात रोप, जमतात, फक्त थोडस जमीन लागते त्याला.
चालू वर्षी दरवर्षी ज्याप्रमाणे मी रोपाची गाठ होऊन देणे, रोपाचे 5-6 पाती होऊन देणे, 2 महिने, 2.25 महिने, 2.5 महिन्याचं रोप बनवणे, त्यानंतर लागवड करणे. मला तरी कुठेतरी वाटतं थोडंसं कवळं रोप जरी लावलं तर त्याचे रिझल्ट भारी येतात चांगले.
45 ते 60
हे जे
हा
दिवसाच्या दरम्यान.
रोप लागले हे कवळच रोप होते, हे बारीकच रोप होतं जास्त.
हा 60 दिवसाच्या आतपर्यंत 60 दिवसाचं रोप लागलंच पाहिजे, सशक्त असतं ते.
पुन्हा एकदा सांगतो, आपण याच्यावरती अनेक व्हिडिओ बनवलेले आहे. ज्या रानचे जिथं आपल्याला कांद्याच्या लागवडी करायच्या आहे त्याच रानात जर रोप टाकलेलं असेल तर निश्चितच ते रोप जळणे, पळणे, मरणे, पिळ्या मारणे या समस्या दिसत नाही. ज्या रानच्या बोरी त्याच रानच्या बाबळी पाहिजे.
थोडक्यात मी काय करायचो, पहिलं रोप माझं डोळा शेती आहे, तिथं टाकायचो, तिकडून इकडे गाडी करून आणायचो.
हा हा,
आमचं काय व्हायचं, निमोर बास एक साईड बरगड पूर्ण जळून जायची.
हलक्या रानात रोप दमणे धरते.
हा, काय व्हायचं, अशी बरगड निम्मा वाफ आहे ना असा एक साईड पूर्ण जळून जायचा, दंडाचे कांदे जळ जायचे.
याच्या मागचं शास्त्रीय कारण असं का हे जे आपण आता उभे आहोत या ठिकाणी शेवटचं एक किंवा दोन पाणी, जसंही बंधाऱ्यातलं पाणी कमी होतं, नदीचं पाणी कमी होतं, शेवटचं पाणी क्षारयुक्त बसतं, बरोबर, जड असतं, क्षारयुक्त बसतं.
हो, खालचं थोडं जड असतं.
आणि मग तर आपण हलक्या रानातले गोड पाण्यातले रोपं आणून ज्यावेळेस इथं लावतो आणि मग लावल्यानंतर याला पहिलं पाणी ज्यावेळेस बसतं आणि शेवटचं पाणी मागच्या वेळेस ज्यावेळेस खारं ही क्षार जमिनीच्या वर येतात, वर येतात आणि ज्या ज्या ठिकाणी बुरकी पडते, ज्या ठिकाणी पाणी वाफेस तोंडाला जाऊन साचतं ते कांदे जळतात, त्याची मुळी जळते.
जमिनीची भुरकी पडते
हा प्रकर्षाने हा प्रॉब्लेम जाणवतो, येतो.
शेवटच्या पाण्यामध्ये जमिनीची भुरकी पडते.
याच्याकरता पहिल्यापासूनच रोप जर इथं टाकलेला असेल ना तर ते रोप त्या रानाला, त्या जमिनीला, त्या हवामानाला सूट होतं किंवा त्याच्यात ते तग धरण्याची क्षमता त्यात असते आणि निश्चितच ते रोप चांगल्या पद्धतीने ते कांदे नंतर जमतात. या ठिकाणी काही 15-20 वर्षापूर्वी गंगथडीला लोक म्हणायचे गंगेच्या कडेच्या जमीन फक्त तेच लोक कसू शकतात, तेच लोक करू शकतात, परंतु आज या ठिकाणी आपण उभे आहोत, कशा पद्धतीचं नंदनवन या ठिकाणी फुललेलं आहे. 10-10, 15-15, 20-20 एकर कांदे एका एका शेतकऱ्याचे आहे. डोंगळे आपण ह्या दोन्ही शेतकऱ्यांचे, महेश भाऊचे डोंगळे समोर या व्हिडिओमध्ये दिसत आहे, सोमनाथ भाऊचे डोंगळे समोर आपण बघू शकतो. एक टेनिस बॉल सारखे फुलं या ठिकाणी या डोंगराला आलेले आहे. अशा पद्धतीनं जर व्यवस्थित नियोजन असेल आणि आमच्यासारखी साक्षर पिढी, शिकलेले तरुण जर पुन्हा एकदा उघड्या डोळ्याने शेतीकडं, काळ्या इकडे जर बघायला लागले, निश्चितच हा सुवर्णकाळ आपल्या सगळ्यांसाठी फार दूर नाही.